पर सेकंड एक एक स्ट्रोक, शांत, अलगद. कधी कधी येतो ना बघा, आपल्याला कधी कधी उदासीनता येते, नर्वस सिस्टीमला येते, किंवा ज्यांना बी ट्वेल्व डिफिशियन्सी असते, किंवा विसरण्याची वृत्ती हळूहळू वाढते ना कधी कधी, त्याच त्याच वातावरणात राहून काही डिफिशियन्सीने वाढते, त्यासाठी खूप छान. कोलेस्ट्रॉल वाढलं त्यासाठी सुद्धाही उपयुक्त आहे. पण किती उपयुक्त आहे आणि किती करायला पाहिजे याच्यातली जी मर्यादा आहे ती पुसटशी लाईन आहे बरं. म्हणजे असं नाही की तुम्ही कोलेस्ट्रॉल आहे तर तुम्ही खूप करत गेलात असं. प्रत्येक गोष्टीला एक मर्यादा आहे, ती ती लाईन ऑफ लिमिट ती ओळखून मात्र कपालभाती करायची. तसे खूप फायदे आहेत कपालभातीचे, खूप. चेहरा सुद्धा आपला क्लीन होतो.